तर मित्रांनो, माझं नाव सागर भड. मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजमधून अ, आलेलो आहो. आपण आज अ, राजेंद्र भाऊ माकोडे यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांनी आपलं पूर्वी ॲग्रोचं संजीवनी या नावाचं एम्पूल इंजेक्शन वापरलेलं आहे. आपण त्यांना कसे रिझल्ट आले, काय रिझल्ट आले हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार काकाजी.
नमस्कार काका.
काय नाव आहे आपलं?
राजेंद्र माकोडे.
राजेंद्र माकोडे, राहणार अकोट.
राहणार अकोट.
अ, यांचं शेत उमरा या गावात आहे, उमरा शेत शिवारात आहे. अ, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच नऊशे सदोतीस नऊशे चाळीस.
बरं, आपण पूर्वी ॲग्रोचं संजीवनी हे इंजेक्शन वापरलं, आपल्याला कुठून भेटलं हे?
हम्म. ते भट जवळून भेटलं.
अच्छा, आणि त्याचे कसे रिझल्ट आले, काय रिझल्ट आले आणि कशावर वापरलं?
पहिल्या वेळेस मी भेंडीवर मारलं होतं.
हां.
मग मारलं होतं पराठीवर, तर पराठीवरचे रिझल्ट चांगले आहेत.
अच्छा.
भेंडीचे तर महा फा फार भेंडीवर चांगले रिझल्ट आहेत.
बरं, किती अ, लिटरच्या पंपाला एक इंजेक्शन वापरलं?
पंधरा लिटरच्या पंपाले एक एक शिशी.
एकशे. आणि किती दिवसानंतर रिझल्ट दिसायला लागले तुम्हाला?
तीन दिवसानंतर.
अच्छा, आणि तुरीवर वापरलं?
तुरीवर वापरला, चांगले आहेत रिझल्ट.
अच्छा, बरं, आता तुम्ही काय सांगू शकाल बाकीच्या शेतकरी मि- मित्रांना, हे वापरायचं की नाही वापरायचं?
हा, हे वापरायचं चांगलं आहे.
बरं, रिझल्ट.
बाकीच्या कंपनीपेक्षा हे रिझल्ट हे कंपनीचं चांगलं आहे.
बरं.
भेंडीमध्ये किती प्रमाणात आलं होतं तुम्हाला?
भेंडीमध्ये तुम्हाला काय जाणवलं, कसं उत्पन्न जाणवलं किंवा कितव्या दिवशी तोडा निघाला, आधी कितव्या दिवशी तोडा निघाला?
रोजच ते औषध मारल्यानंतर रोजच भेंडी तोडा लागत जाय.
हा.
आणि ज्या जागेत पंधरा दहा किलो भेंडी निघत जाय, ते तीस किलो भेंडी निघत जाय.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.